जनतेचा विकास कामावर विश्वास आहे त्यामुळे जनतेच्या आशीर्वादाने संजय काका पाटील यांचा विजय निश्चित आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणून भारताला विश्वगुरु बनवायचे आहे त्यामुळे जनता निश्चितपणे भाजपला साथ देईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी यांनी केले सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विकसित भारत ॲट दी रेट वीस सत्तेचाळीस या विषयावरील संवाद कार्यक्रमात नितीनजी गडकरी बोलत होते मिरज येथील बालगंधर्व नाट्यगृहात हा कार्यक्रम पार पडला उमेदवार संजय काका पाटील भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री दीपकबाबा शिंदे म्हैशाळकर भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत रादा पाटील माजी आमदार राजे शिंदे माजी आमदार रमेश शेंडगे राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पद्मा पद्माकर जगदाळे माजी महापौर सुरेश पाटील यांच्यासह भाजपा महायुती सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नितीनजी गडकरी म्हणाले काँग्रेसच्या काळात देशाची परिस्थिती भयानक होती नियोजनात्मक विकास नव्हता हो शाळा आहेत तर विद्यार्थी नाही विद्यार्थी आहेत तर शाळा नाहीत अशी शिक्षणाची स्थिती होती दवाखाने नव्हते सुविधा नव्हत्या डॉक्टर नव्हते आरोग्याच्या समस्या गंभीर होत्या ग्रामीण भागात जनावरांचेही डॉक्टर मिळत नव्हते त्यामुळे शेतकऱ्यांना पशुधनावर उपचार करणे अवघड होते काँग्रेसने शेतकऱ्यांकडे आणि शेतीकडेही दुर्लक्ष केले त्यामुळे जलसिंचनाच्या योजना रखडल्या होत्या रस्ते नव्हते अशा परिस्थितीत दोन चौदा जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आले तेव्हा जलसिंचन रस्ते आणि पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर दिला स्वदेश आणि स्वावलंबन या तत्वानुसार नियोजनात्मक विकास केला जलसिंचन योजना गतीने राबवल्यामुळे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर या भागात हरित क्रांती झाली आहे मी जेव्हा हेलिकॉप्टर मधून आलो तेव्हा या भागाने हिरवाई पाहून मला खूप आनंद झाला सगळीकडे पाणी पोहोचले आहे मी जलसंपदा मंत्री असताना बळीराजा संजीवनी योजनेतून नऊ हजार कोटी आणि प्रधानमंत्री कृषी संजीवन योजनेतून अकरा हजार कोटी रुपये जलसिंचनाकरिता दिले होते त्यामुळे लाखो एकर जमीन पाण्याखाली आली आहे शेतकरी समृद्ध झाला आहे रोजगार निर्माण झाला आहे रस्त्यांसाठी लागणारी माती गोळा करत असताना अनेक गावांमध्ये तलाव खोदले बुलढाणा अजिंठा रस्त्यावर पाणक्ष नव्हते त्यामुळे काही महिने तिथले लोक स्थलांतर करायचे आता पाणी आल्यावर तो भाग समृद्ध झाला स्थलांतर थांबले शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या जल जमीन आणि जनावरही शेतकऱ्यांची खरी संपत्ती आहे आपल्या भागातल्या जत आटपाडी तासगाव कवठेमकळ खानापूर या तालुक्यामध्ये जलसिंचन योजनामुळे अमोलार्ग बदल झाला आहे हे चित्र कसं बदल ते तुम्हाला माहीत आहे अधिक समृद्ध होण्याकरिता शेतकऱ्यांनी भविष्यात हायड्रोजन निर्मितीकडे वळले पाहिजे स्वप्न दाखवणारे नेते लोकांना आवडतात परंतु जर ती पूर्ण केली नाहीत तर लोक त्यांना उघडून टाकतात आणि पूर्ण केले तर डोक्यावर घेतात ज्यांच्या आपल्या कर्तृत्वावर विश्वास असतो त्यांच्या डोक्यावर जातीवादाचा भूत बसलेलं असतं भांडण लावून मत मिळवण्याचा ते प्रयत्न करतात नितीन गडकरी म्हणाले गरिबी दूर करणारा सामान्य माणसाचा सुखांक पूर्ण करणार नेता पक्ष सध्या आला पाहिजे तरच माणूस सुखी होईल आपण रस्ते केले त्यामुळे अनेक शहरांकडे जाण्यासाठी लागणारा वेळ कमी झाला आहे गरिबांचे जीवन सुसह्य करणारा गरिबांचे कल्याण करणारा भारतीय जनता पार्टी पक्ष नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत विश्वगुरू व्हायचा असेल तर संजय काका पाटील यांना निवडून द्या अठराव्या शतक मोघलांचे होते एकोणीस शतक इंग्रजांचे होते वीसव्या शतकात अमेरिका सुपर पॉवर झाला तर एकविसाव्या शेती उद्योग निर्यात यावर भर दिला गेला आहे कोटी लोकांना वर आहे समाजवादी पार्टी संपली स्वतंत्र पार्टी संपली भंगार अर्थव्यवस्था देणारी काँग्रेस पार्टी संपली आता गाव गरीब आणि शेतकऱ्यांचे जीवन सुखी करणारी विकनशील विकसनशील भारताची संकल्पना असणारी भाजपा आली आहे सामाजिक आणि आर्थिक विषमता दूर करून समतोल साधण्यासाठी योग्य नेतृत्व योग्य पार्टी सत्तेत येणं गरजेचं असतांच्या रुपांना एक चांगला उमेदवार होत्या दुष्काळी भागात पाणी केलं याचं श्रेय संजय काकांना द्यावं लागेल नरेंद्र मोदींना द्यावं लागेल आणि आमचं सरकार निवडून आणलं म्हणून जनतेला द्यावं लागेल या पुढच्या काळात विकासाची कामे करण्यासाठी का संजय काकांना निवडून द्या गेल्या दहा वर्षात पाण्याचा सो प्रश्न सोडण्यासाठी आटोपाठ प्रयत्न केले लवकरच जिल्हा दुष्काळमुक्त होत आहे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मतदान रूपी आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा काम करण्याची संधी द्या असे आवाहन खासदार संजय काका यांनी केले